युवा नेते उद्योजक पंकज शेठ कणसे यांचा वाढदिवस आणे ग्रामस्थांनी केला संपन्न. गेल्या वर्षी आणे पठार भागावरती दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी पंकज शेठ कणसे यांनी स्वखर्चाने पाण्याचे टँकर चालू करून देऊन आणे भागाचा पाणीपुरवठा सुरळीत केला होता. याही वर्षी आणे पठार भागाला पाण्याचे टँकर पुरवणार असल्याचे पंकज शेठ कणसे यांनी सांगितले. श्री रंगनाथ स्वामींचे दर्शन घेऊन पंकज शेठ कणसे यांनी भव्य भगवा ध्वज आणे पठारसाठी सप्रेम भेट देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. त्यावेळी पंकज शेठ कणसे यांचा आणे ग्रामस्थांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व दीर्घायुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आणे.
व्यक्तींनी गेल्या वर्षी आणे पठारला दुष्काळ पडला होता आणि संपूर्ण आणे पठारला त्यांनी आणे, नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा या चारही गावामध्ये त्यांनी मोफत असं पाणी दिलंय. असे आपले सर्वांचे लाडके मित्र आदरणीय पंकज भाऊ कणसे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आणे नगरीमध्ये त्यांचं शुभागमन झालेलं आहे. त्यांनी आत्ताच स्वामींच्या मंदिरात जाऊन स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्या समवेत संपूर्ण त्यांचा मित्रपरिवार आहे. संपूर्ण आणे पठारावरून सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि श्री रंगनाथ स्वामी देवस्थान संस्था या संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी पंकज भाऊंचा सन्मान होणार आहे. पंकज भाऊंनी आपल्या स्वामींच्या मंदिरासमोर जो ध्वज आहे हा ध्वज या ठिकाणी दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी संस्थेच्या वतीनं पंकज भाऊंचा या ठिकाणी सन्मान होतोय.
दोन हजार बॅचच्या दोन हजार चारच्या सरदार पटेल हायस्कूलच्या दहावीच्या बॅचचा स्नेह मेळावा चालू आहे आणि आजची सत्कार मूर्ती आपल्या पूर्व विभागातले युवा नेते श्री पंकज शेठ कणसे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि ते आपण जो देवस्थानच्या वतीनं असं देवस्थानमार्फत जो ध्वजस्तंभ बाहेर धर्मध्वज उभा केलेला आहे त्याचा ध्वज त्या ठिकाणी आज वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी द्यायचा त्यांनी मनोगत व्यक्त केला होता आणि आपला कार्यक्रम चालू होता. आम्ही अचानक आपल्या कार्यक्रमात आपली परवानगी घेऊन या ठिकाणी आलो, कारण आपल्या समक्ष सत्कार होण्यात त्याचं अजून थोडं महात्म्य वाढेल म्हणून या ठिकाणी आम्ही विनंती केली आणि आपण आम्हाला या ठिकाणी संधी दिली.
पंकज भावांच्या बद्दल बोलायचं झालं तर मागील वर्षी आपल्या आणे गावाला पाण्याचा अतिशय दुष्काळ होता आणि त्यांनी वीस हजार लिटरचा त्यांचा टँकर दररोज तीन ते चार खेपा या ठिकाणी व्हायच्या आणि आजही आजपासून ते पुन्हा आपल्या गावात आता टँकर सुरू झालेला आहे, ते या ठिकाणी टँकर सुरू करणार आहेत. आणि एक विशेष बाब म्हणजे आपल्या तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या विजयामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि आपला सर्वांचा आहे, कारण आपला माणूस म्हणून आपण सर्वांनी अतिशय मातब्बर नेते मंडळी उभी होती तरी सुद्धा विचारपूर्वक मतदान करून दादांना निवडून दिलं आणि त्याच्यामध्ये आपले रंगनाथ शेठ आहेत, पंकज शेठ कणसे यांचा मोलाचा वाटा आहे, आपला सर्वांचा आहे. मी पंकज भावना श्रीरंगनाथ स्वामी महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने व आपण या ठिकाणी ज्या या सभागृहात उपस्थित आहोत त्या सर्वांच्या वतीने त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची, देशाची, देवाची सेवा घडो. आणि एक विनंती पंकज भाऊ पुन्हा एकदा करणार आहे, कारण निवडणूक होऊन आता बरेच दिवस झाले, आता नवीन वर्षही सुरू झाले पंचवीस सव्वीस. आम्ही आमदार साहेबांना अनेक मागण्या मांडत असतो, परंतु आमचं नेतृत्व पूर्व भागाचं तुम्ही करावं आणि आण्याचे जे प्रश्न आहेत, लाईटचे तीन चार डब्यांचा प्रश्न प्रलंबित आहे, सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आम्ही सतत मांडत असतो. उद्या चिलेवाडीच्या धरणाचा काहीतरी कार्यक्रम आहे आणि आदरणीय विखे साहेब जलसंधारण मंत्री तिथं येणार आहेत. आम्ही आवर्जून निवेदन घेऊन येणार आहोत, दादा असणारच आहेत, कारण पारनेरची पारनेरच्या उपसा सिंचन योजनेला गती यायला लागली, पण आपलं थोडं मागं पडतंय की काय मागं पडून देणार नाहीत आमदार साहेब किंवा आपण सर्व त्यांच्या नेटाने जाणार जाणार आहोत. परंतु आण्यात जर पाणी आलं तर टँकर मुक्ती होईल आणि आण्यामधील जी पिकं आहेत किंवा आण्यात जे आमचे डोंगर जे आहेत ते आता बोडके आहेत, म्हणजे तिथं तुम्हाला फक्त दगड दिसतील, सावरं दिसतील, पण जर आमच्या पठारावर पाणी आलं तर आमचा परिसर हिरवागार होईल आणि महाबळेश्वर सारखे वातावरण असेल. कारण आत्ताच सकाळी आणि संध्याकाळी आमच्याकडं बावीस, एकवीस, तेवीस असं टेम्परेचर असतं आणि जर झाडं झाली तर दुपारचं जे वाढतं ते सुद्धा टेम्परेचर वाढणार नाही. त्याच्यामुळं आणे भागाला पाणी देण्यासाठी किंवा आण्याचे जे काही साधे साधे प्रश्न आहेत, आता तातडीचा प्रश्न म्हणजे डीपी आता पाणी नाही, परंतु परत पावसाळ्यात गरज पडणार आहे, त्याचा आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. पॉवर हाऊसची आपली जोडणी झालेली नाही, तर ती कामं आपण होण्यासाठी आम्हाला मदत करावी अशा अपेक्षा व्यक्त करून पुनश्च आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा, तसेच आपणाबरोबर आलेल्या सर्वांचं स्वागत करून त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. त्याचप्रमाणे हा जो.
या ठिकाणी दोन हजार चारच्या बॅचचा दादा गेट टुगेदरचा कार्यक्रम चालू आहे आणि आम्हाला तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचं आम्हाला भाग्य लाभलं आणि त्या त्याचप्रमाणे आमच्या पूर्ण बॅचच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा आणि त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी आम आपल्या बॅचच्या वतीने त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.